तूर हरभरा करपून गेल्याने शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटात दिवसेंदिवस वाढ होत आहे. त्यामुळे हताश झालेल्या शेतकऱ्यांकडून चक्क पिकावर नांगर फिरवला जात असल्याची विदारक परिस्थिती नांदेड जिल्ह्यात निर्माण झाली आहे. नांदेड जिल्ह्यातील hadgaon himayatnagar तालुक्यात सततच्या ढगाळ वातावरणामुळे हातातोंडाशी आलेले तुरीचे पीक करपून गेले असून हरभरा करपून गेल्याने बहुतांश शेतकऱ्यांनी त्यावर नांगर फिरवला आहे. केवळ वातावरणातील बदलामुळे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या आर्थिक संकटात दिवसेंदिवस वाढ होऊ लागली आहे. यातून सावरण्यासाठी hadgaon himayatnagar तालुक्याला दुष्काळग्रस्त जाहीर करून तात्काळ मदतीचा हात द्यावा अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. खरीप हंगामातील अल्प पावसामुळे कापूस सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोयाबीनचे बीज भरलेले नसल्याने शेतकरी वर्गांना सोयाबीन काढणीत फक्त एक ते दोन क्विंटलचा उतार आला. परिणामी खरीप हंगामात केलेला खर्च निघाला नाही. आता शेतातील कापसाचे आणि तुरीचेही ढगाळ वातावरण आणि धुक्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तुरीला फुलाची लागवड झाली असून गेल्या आठ ते दहा दिवसापासून सुरू असलेल्या ढगाळ वातावरणाने फुलं गळून कीड अळीचा प्रादुर्भाव होऊन पुन्हा शेतकरी वर्गाला नुकसानीचा सामना करावा लागत आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या शेतातील तुरीचे पीक करपून गेल्यामुळे तुरीचे उत्पादन घटणार आहे. तर रब्बीमध्ये घेतलेला हरभरा, ज्वारी देखील या अवकाळी पाऊस आणि त्यानंतर निर्माण झालेल्या वातावरणाच्या प्रकोपामुळे नुकसानीत आले असून हरभरा तर पूर्ण करपून जाऊ लागल्याने अनेक शेतकऱ्यांनी हरभऱ्याच्या पिकावर नांगर फिरवला आहे. शेतीमालाचे नुकसान व कमी भाव मिळत असल्याने शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहे. खरीप पिकाने धोका दिल्यानंतर शेतकरी रब्बी पिकाच्या आशेवर होता. अनेक भागातील शेतकऱ्यांनी हरभरा, गहू, ज्वारी, तूर या पिकाचे नुकसान झाले आहे. गेल्या आठवड्याभरापासून जिल्ह्यातल्या वातावरणामध्ये मोठा बदल झाला आहे. हुडहुडी भरणाऱ्या वातावरणामुळे वेगवेगळ्या आजारांनी नागरिक त्रस्त असताना दुसरीकडे पिकांनाही मोठा फटका सहन करावा लागत आहे. शेतकऱ्यांच्या या नुकसानीकडे सरकारने लक्ष देऊन शेतकऱ्यांना आर्थिक कोंडीतून सोडवण्यासाठी शासकीय मदत मिळवून देऊन कापूस, सोयाबीन, ज्वारी यासह अन्य पिकांना हमीभाव मिळवून दिलासा द्यावा अशी मागणी केली जात आहे. hadgaon himayatnagar जिल्हा नांदेड येथून अनिल मादसवार यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
चना मोडल्यामुळे कशामुळे आणि काय झालं?
हो ना, या नैसर्गिकमुळं, आबाळामुळं समजा हे आता पिवळी जरद पडल्यामुळं हे मरण याची शक्ती लई झाली, पिवळे पडले, खराब होऊन गेले सगळे. त्याच्यामुळे आता हा नुकसान झालंच भरपूर. आता हे मोडून आता
बरं, आता तुमच्या आजूबाजूला कोणी शेतकऱ्याने मोडला का चणा?
हो पिव हो ना, ते ज्ञानेश्वर शिंदे मोडले, हे अकबर मोडलं, आपले जीवनाजी शिंदे मोडले, सुभाषराव शिंदे, याचे शेतकरी बरेच बरेच जण मोडतोड केली त्याची.
बरं, येत नव्हता का चणा ते काय?
नाही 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 सगळे ते नुकसान झाली होती. पिवळ्या जरद पडून गेला होता सगळा, ते सगळं जळून गेला होता. ते जळाल्यामुळं ते मोडून टाकून दिले बघा आता ते.
सध्या शेतीची परिस्थिती खूप अवघड झालेली आहे. खरीप आणि रब्बी दोन्हीचंही नुकसान व्हायला. काय सांगतो तुझ्या संदर्भात?
अ, खरीपचं जर सांगायला जर गेलं सरजी तर अम, कसं आहे, अ, सुरुवातीला आहे की नाही पेरणी वेळेवर झाली नाही. जशी पेरणी झाली तशी भयानक पाऊस पडला आणि खरडून गेला. त्याच्यानंतर जसा पाऊस पडला तर रपरप जास्त पाणी पडायचा आणि त्याच्यानंतर उघाड पडली तर महिना दीड महिन्याचा उघाड पडायचा, सगळं पीक वाळून जायचा. कसे बसे तरी खरीपचा जर हातामधून गेलाच होता, रबीचा कसे तरी आम्हाला उत्पन्न होईल असं आम्हाला वाटला. रबीचा आम्ही कसे बसे पेरणी केली तरी अ, आसमा आसमानी संकटाने आहे की नाही आमच्यावर आहे की नाही अ, आणखी कोप केला आणि म, सततच्या मागल्या अम, ढगाळ वातावरण आणि पाणी पाऊस पडल्यामुळे आणि कुठं अ, रानामध्ये पाणी साचला आणि पाणी साचून अ, जे आपला हरभरा पीक असतो ते अ, शंभर टक्के असं अ, जळून गेला आणि मरण्याच्या उंबरठ्यावर होता. म्हणून आम्हाला पर्यायच नव्हता दुसरा की बा आता याच्यामधून तर काही निघू शकत नाही. म्हणून परिसरातील himayatnagar तालुक्यातील बहुतांशी शेतकऱ्यांनी संपूर्ण अ, हरभरा हे पीक मोडून दुसरा पीक घेण्याचा अ, हातपाय आम्ही की नाही हलवत आहोत. कारण की खरीप गेला, अ, रब्बी पण जर गेला तर आमचा हे की नाही उदरनिर्वाह होणं हे मुश्किल होईल. कारण की अ, आमचा जे बी शेतकऱ्यांचं जे बी काही अम, अ, रोजीरोटीचा विषय आहे तो शेतीवरच, ह्या पिकावरच असतो. परंतु हे पीक स- शंभर टक्के गेल्यामुळे आहे की नाही आम्ही अ, काय करावं आणखी काही समजत नाही. आणि शासनाने जे पीक विम्याचे जे अग्रिम रक्कम दिवाळीपूर्वी देतो म्हटले तो पण आलेला नाही. दुसरी गोष्ट, अ, दुष्काळीमध्ये आहे की नाही आपलं himayatnagar तालुक्याचं नाव नाही आहे. दुष्काळ शंभर टक्के अ, himayatnagar तालुक्यामध्ये कोरडा दुष्काळ जाहीर करावा. आणि अ, हे जे अम, अवकाळीचा पाऊस आहे, अवकाळीच्या पावसामुळे तुरीचा संपूर्ण सीक गेलेला आहे. कापूस पूर्ण आहे की नाही फुटलेला होता, तिथे कोंबा निघण्याच्या अवस्थेत होता आणि कापूस तर तेवढा अ, प्रमाणात नव्हता, परंतु जे बी होता ते पूर्ण नुकसानीच्या ह्याच्यामध्ये गेला. आणि जो कापूस भिजला गेला त्यांचा व्यापाऱ्याकडून आहे की नाही भाव पण त्यांना कमी लागतोय. असे अनेक प्रश्न आहे. तरी आम्हाला शासनाला अशी आमची कळकळीची विनंती राहील himayatnagar तालुक्यावासीच्या सर्व शेतकऱ्याकडून की आमचा अवकाळीमध्ये अ, अ, अवकाळी ग्रस्तामध्ये आमचा तालुका घ्यावा आणि कोरडा दुष्काळ जाहीर करून इथल्या शेतकऱ्यांना आहे की नाही अ, अ, शेतकऱ्या शासनाकडून अ, जे बी अनुदान आहे ते अनुदान आहे की नाही मिळावे.